तेव्हा तिकडे एक चांगली चालना मिळू शकेल.
सर, ते पर्यावरणस्नेही बायोडिग्रेडेबल ज्या पिशव्या आहेत त्यांचा पण कर कमी केलेला आहे. त्याचा जे नवीन स्टार्टअप्स येणार आहेत किंवा येत आहेत, तसंच पर्यावरणपूरक लघुउद्योग आहेत, यांना यामुळे कसा फायदा होईल?
ही बायोडिग्रेडेबल म्हणजे ते मेजॉरिटी प्लास्टिक आहे आणि त्याचा इनपुट टॅक्स कमी झालेला नाही आहे. त्यामुळे पुन्हा तिकडे थोडीशी सरकारला तिकडे लक्ष द्यावं लागणार आहे. ह्यामध्ये काय कसं त्याच्यातनं मार्ग काढायचा, कारण तिकडे इनपुट टॅक्स माझ्या मते जास्त राहील आणि प्रोडक्ट विकताना त्याच्यावरचा टॅक्स कमी आहे, 5% आहे किंवा 0% आहे. तो तिकडे थोडीशी विसंगती आम्हाला दिसते या क्षणाला. मला खात्री आहे, कारण एकूणच सरकारचा जो काही प्रयत्न आहे हा ईज ऑफ डुईंग बिझनेस हे कसं देता येईल उद्योगांना, ज्याच्याने उद्योगांना चांगल्या प्रकारे मार्गक्रमण करता येईल, हा प्रयत्न आहे. तर त्याच्यात इकडे पण सरकार लक्ष देईल असं मला वाटतं.